साडी हा भारतीय महिलांसाठी असा प्रकार आहे ज्या त्या रोजच्या दैनंदिन जीवनापासून ते अगदी सण समारंभापर्यंत सगळीकडे वापरू शकतात. हेच लक्षात घेऊन मी तुमच्यासाठी काही उत्तम अशा सिल्क साड्यांचे कलेक्शन घेऊन आले. त्या साड्यांची किंमत साधारण 399 रुपयांच्या आत आहे. या साड्या तुम्हाला ॲमेझॉनमधून आकर्षक डिस्काउंटवर मिळत आहेत. फक्त 399 रुपयात मिळवा स्टायलिश आणि कम्फर्टेबल सिल्क साडी. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सॉफ्ट कॉटन सिल्क साडी. ही silk saree light weight silk cotton पासून बनवली असून यासोबत बेल्ट सुद्धा मोफत मिळत आहे. ही मल्टी कलर सिल्क साडी दिसायला खूपच सुंदर असून तुम्ही हिला हँडवॉश करायला हरकत नाही. या साडीची लांबी 5.5 मीटर असून यासोबतच एक ब्लाऊज पीस देखील मिळत आहे. Soft cotton and silk sari. ही सुंदर सिल्क साडी आकर्षक अशा गडद निळा आणि फिकट गुलाबी रंगामध्ये उपलब्ध आहे. ही साडी तुम्हाला पहिल्यांदा ड्रायक्लिनिंग केली पाहिजे आणि नंतर साध्या पद्धतीने सुद्धा तुम्ही हिला धुवू शकता. या सिल्क साडीमध्ये तुम्हाला विविध रंगांचे पर्याय उपलब्ध आहेत. जॉमेट्रिक प्रिंटवाली ही साडी तुम्ही संध्याकाळच्या वेळी किंवा बाहेर फिरायला जाताना देखील वापरू शकता. सिल्क ब्लेंड वुवेन साडी. राणी कलरची ही साडी दिसायला फारच आकर्षक असून वापरायला देखील खूप आरामदायक आहे. कोणत्याही पार्टीसाठी तुम्ही ही साडी परिधान करून आकर्षक असा लुक मिळवू शकता. ही लाईट वेट साडी कोणालाही गिफ्ट करण्यासाठी सुद्धा खूप उत्तम पर्याय ठरू शकते. Silk sari with unstitch blouse. ही रामा कलरची अतिशय सुंदर सिल्क साडी आहे. या साडीवर डायमंड वर्क देखील केलेलं आहे. या साडीला तुम्ही फक्त हँडवॉश करू शकता. कोणत्याही खास प्रसंगासाठी तुम्ही ही साडी घालू शकता. ही पारंपरिक साडी तुम्हाला घरगुती कार्यक्रमांना सुद्धा घालता येऊ शकते. ही सुंदर साडी तुम्हाला ब्लाऊज पीस सोबत मिळत आहे. आर्ट सिल्क प्रिंटेड साडी. ही पुदिना रंगाची आर्ट सिल्क प्रिंटेड साडी घरच्या घरी देखील मशीन वॉश केली जाऊ शकते. ही सिल्क साडी दिसायला खूपच सुंदर असून प्रिंटेड कॉटन सोबत येते. या साडीची लांबी 5.2 मीटरची आहे. या सुंदर साडीत तुम्हाला रंगांचे भरपूर पर्याय उपलब्ध आहेत. साखरपुडा किंवा रिसेप्शनमध्ये घालण्यासाठी ही साडी अतिशय उत्तम आहे. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील या सुंदर अशा सिल्क साड्या तुम्हाला कशा वाटल्या ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.